नमस्कार मित्रांनो, jagat_bhari_kokan_safarii मध्ये आपला स्वागत आहे. सध्या आम्ही वाजले 6:30, 6:30 6:45 वाजायला आलेत आणि एवढ्या उजेडाचा आम्ही चाललोय किरव्या पकडायला, म्हणजे खेकडी पकडायला. एक तास कमीत कमी रनिंग करून आम्हाला जंगलामध्ये जायचं आहे. खूप मोठी नदी आहे ती, अभयारण्यातली नदी आहे आणि तिथं पोहोचायचं आहे आम्हाला, म्हणून आम्ही एवढ्या लवकर चाललोय.
खूप अभयारण्य आहे.
बॅटऱ्या बिटऱ्या सर्व फुल पॉवरफुल चार्जिंग करून ठेवल्या, 4 बॅटऱ्या घेतल्यात आणि फुल असे शूज बीज घालून सगळेजण चाललेलो आहे. तर भेटू आपण डायरेक्ट व्हालामध्ये. व्हाल म्हणजे पर्या नदी, तुमच्या भाषेत नदी, छोटा पर्या.
नदी म्हणून छोट्या पर्या, छोट्या पर्या.
तर चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो कसे कोकणामध्ये खेकडे पकडतात. चिंबोरीची किरवी दाखवतो कशा पद्धतीचे असतात आणि केवढे मोठे असतात. तर भेटू आपण थोड्या वेळातच.
पवायला बाजूला घेऊन पवायला टाकायचं.
मित्रांनो, घनदाट जंगलामधून आपण चाललोय.
हा, हे
हळूहळू संध्याकाळ होत चालले, संध्याकाळ झालेलीच आहे, रात्र होत चालले. मग व्हिडिओच्या क्वालिटीमध्ये ते सगळं उजेडात दिसतंय, पण थोडाफार अंधार झालेला आहे.
तुम्ही बघा, कुठली गोष्ट सहजासहजी भेटत नाही. आता खाली खाली नदी दाखवा.
ही नदी आहे खाली, मोठी नदी. पाणी थोडं कमी आहे कारण 2 दिवस झाले पाऊस पडलेला नाही आहे, थोडंफार ऊन येतोय आणि त्या दृष्टिकोनातून म्हणजे पाणी कमी झालंय नदीचं, त्यामुळं आम्ही आजचा दिवस धरला आहे. हे बघा, इथं पाणी कमी झालं ना की काय होतं, छोट्या छोट्या वालाला पाणी कमी झाल्यावर किरवे बाहेर येतात, खेकडे बाहेर येतात, मग पकडायला सोपे असतात. आपल्या मामांची ही सागाची शेती आहे. हे सगळं रान जे वरपर्यंत आणि हे ते खालीपर्यंत सर्व साग आहेत. हे साया म्हणतात त्याला. सागाचं लाकूड एकदम मजबूत असतं. अशा प्रकारची सागाची शेती आपल्या मामांनी इथं केलेली आहे. आणि हा दुसरा पर्याय तो बघा धबधबा. पहिले इथं शेती केली जात होती, आता ती थोड्या थोड्या दिवसांनी जे बंद होत चाललंय ते सर्व कायमचाच बंद होत चाललंय शेतीचा प्रकार कोकणामध्ये. आपण ह्या वाळ्याला नाही किरवी बघणार आहे, आपण पुढे जाणार आहे, अजून खूप लांब जायचंय. येताना ह्या वाळ्याला बघू. मित्रांनो हे बघा, आपण इकडे पुढे चाललोय आणि अशा रानामध्ये पण असे खेकडे असतात. हे बघा, हे भाटुरलेले खेकडी आहे ती. हे कोण घेत नाही आमच्या इकडं, आम्हाला हवी चिंबुरीची, त्यामुळं आम्ही चाललोय नदीला. या अशी भाटुरली वेटुरली आम्ही नाही ठेवत, त्यांना जीवदान असतं आमच्याकडून. पण मोठ्या जे आहेत, काळी खेकडी म्हणतात त्याला, ती आम्ही सोडत नाही, मग चावला तरी सोडणार नाही. चला, मित्रांनो हे बघा, इथं एक किरवा वाटावरच आहे. चल हे बघा, याला आपण घेणार नाही, याला डायरेक्ट थेट पुढे जाणार आहे.
बापा भगवंत जगद्गुरु जगन्नाथ सत्य सद्गुरु माय बापा कृपांदया लोपासाव भैरी जोगेशी सुकाय म्हणा बापदे कलंदा बाळमाजाची काल काय दरवत करा माट्या चेड्या हात जोडून शेरणार. तसेच बाय भैरी भवानी सालवा सोमा आदरात कुशे मोठ्या कालकाय आणि बाय लावशी हात जोडून शरणालो बाय. आम्ही ही पोरांना घेऊन जातोय नदीला खेकड्यांना, तरी काय इडा पिडा असेल ते दूर कर, वाटत काय साप बीप काय असेल तो बाजूला कर, काय चिंग असेल बाजूला कर बाय. आणि नदीला जातोय, हातपाय आमचा संभळून सर्व सुखाचा आम्हाला वापस घरात घेऊन जा आणि नदीला भरपूर खेकडी भेटून दे, भरपूर खेकडे भेटू दे, मोठी मोठी खेकडी भेटून दे. हात जोडून शरणालो, काय आमच्याकडनं चुकी झाली असेल तर माफी मागतो, क्षमा कर आणि भरपूर बकेडी भरून दे बाय माझ्याशी भरी बाप्पा आणि भवानी माते. आणि पाठीशी चादर जशी आजपर्यंत उभी झालीस अशीच पाठीशी कायम चादर उभी राहा बाय माझ्याशी, हात जोडून विनंती तुला करतो. हर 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 महादेव.
महादेव. मित्रांनो थोडक्यात आपल्याला मामाने एक देवाला घालायचं गाराणं घातलेलं आहे जंगलात जाण्यापूर्वी, म्हणजे नदीला जाण्यापूर्वी सुंदर असं गाराणं देवाला देवीला आपल्या संरक्षणासाठी घातलं जातं. हे कोकणामध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. अशा सुंदर प्रकारचे गाराणं घातलेलं आहे आणि आपण चाललोय पुढच्या दिशेने.
तिथे निघणार ते वरच्या वाटण घरात जाणार.
होय.
आणि जर वरती पाणी जर नसला, हा
म्हणजे ते कामाच्या लोकांना, म्हणजे पलीकडच्या लोकांना जवळ आहे ती व्हाल.
कुठली ते ते त्यांना कसं जवळ आहे
त्यांना जवळ नाही कुऱ्या ना, कुऱ्या बेऱ्यातले लोक.
तुला ते पुऱ्यातला इकडे संबंध काय डॉक्टर म्हणाले ना जवळ आहे.
हो, धाकटे मांडवाला ना.
मग तू घाटा येते तो इकडे वाढलेलं कुणाची कसं जायला हिंमत नाही. इथं अभयारण्यात जातोय आपण.
नाही बाई, काय हात वरून
मग लोकांना तुला माहिती आहे किती खतरनाक आहे ते.
कोण आहे बाकी?
कुणाची दुसऱ्या डेअरिंग नाही इकडे यायची मोठ्या मोठ्यांची.
आपला पुष्पासारखा झाला.
मी कोणाला घाबरत नाही अजिबात, म्हणून बिंदास.
पुष्पा कसा चंदन
मोठे मोठे साप या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात.
मग काय सरलं
या नाल्याची वाल ज्याला आपण चाललोय त्याला मोठे मोठे साप दिसतात लोकांना असं म्हणतात.
अजगर बिजगर पण असतात नदीला त्या.
तिथे अजून
आपण कधी गेलेलो नाही मी, कारण कधी घरातल्यांनी पाठवली नाही.
भीती माहिती
पण आता आपल्यासोबत मामा आहेत त्यामुळं काय टेन्शन नाही.
आहे काय भीती तरी काय एवढं भीती नाही, फक्त घरचो रानात त्याची भीती वाघाची.
रानातला काय करतोय काय?
आणि रानातलं पण आहे, म्हणजे समजून जा तुम्ही की कुठल्या ह्याच्यात चाललोय आपण.
रानातला काय करत नाही, रानातला उलट भिवून पळतो.
कुठं
हा बघ, चुक्या उपाल्याचा टावेल झालेला आहे इथे अडकून. हा बघ,
<laughs> आता निघाला.
आहे?
थांब फक्त
हा शिवाजी को उपाला चुक्या राहून दे इथे झाला इथं अडकून ना आलबेन आलेला
हो, आलबी काढायला शोधायला इकडे येतात माणसं, पण आपल्याला ह्याच्या पण खाली भरपूर लांब जायचंय.
लक्षात तुझ नाही. जसा पुष्पा अजून चांगल्या चंदनासाठी खाली जातो, तसं आपण चांगल्या खेकड्यांसाठी खाली चाललो.
मला ही जंगल सफारीच बघा. मित्रांनो, अशा हुक्या द्यायला लागतात, कारण का आजूबाजूला काय प्राणी जनावर बिनावर असेल
ते सर्व पाणी पकडायचं एवढं
हा मग या भाडा आपण करायचो,
तर तो बाचकून
काय बोलतो?
बाबा करायचे.
भिवून जाऊ शकतो, पळून जाऊ शकतो.
तुला आता आपण जातोय ना खाली, तिथला सर्व बाबा करायचो.
हा
आपण सर्व भाकरी मी धरले इथं.
हो
ह्याच्यात ना आमचं जाऊ.
हे बघा मित्रांनो, हा एक पर्रा चाललाय, त्याला आम्ही वाल म्हणतो.
हा भात हे भाता
ही आहे कातलाची वाल, म्हणजे कातलाचं पाणी आम्ही त्याला म्हणतो. आणि त्याच्या पुढची जी आहे ती नालीची वाल. असे प्रत्येक धबधब्याला पर्ऱ्याला असे कोकणामध्ये नावं दिली जातात वेगवेगळ्या पद्धतीने, जशी त्याची ओळख आहे तशी नावं देऊन त्याला ओळखलं जातं. ही खासियत आहे.
त्याला म्हणलो भोसड्या चांगला एकदम बाण व्यवस्थित.
पोराबाला मुंबई.
घ्यायची होती रे.
ए मुंबईला नाही आला पण जा.
मित्रांनो, नालीच्या वाल्याला आलो, पण आधीच हे दोघं जण येऊन बसलेलं.
अक्कर मशे, अक्कर मशे.
हे बघा, इथं पिस्तो बिस्तो पेटवले.
दिसतो बेटा.
आता रात्र व्हायची वाट बघताय. ही आहे नालीची वाल. असा प्रत्येक वाल्याला नाव दिले आहेत आपल्या इथं, आणि प्रत्येक कोकणामध्ये प्रत्येक वाल्याला नाव दिलेले असतात.
आणि अक्कर मशीन असा कधी हाफ यायचा नाही.
जशी नालाची इका शेट, एक एक वाल्याची नावं सांगा ना.
अक्कर मशीन ए असं हाफ चड्डी घालून अक्कर मशीन कधी नाही, फुल पॅन्टी घालायची कधी रात्रीच्या.
ही नालीची वाल.
हा
हा तू पुन्हा हवं अक्कर मशिया ह्याला जरा सांग.
तिकडची काय ती कुठली ती कातल्याची बांधकी,
काटलाची बनची
हा
तिकडं हौदाची, तिकडं चोटला आंबा, ते पुढे नाही तिकडे आबाईच्या पुढे ते.
हौदाची ती. हो
हा, पुढं
हा
हो
तेलीची, त्याच्या पुढं तेलीची, तेव्हा
हा हा
नाही, तेलीच्या मध्ये सापड्याची आंब्याची
आपट्याचा गौंड, सापड्याच्या आंब्याची.
साबळी जांबीची आहे आणि
हौदा
वर डुबीची
नंतर
हौदा
वाल.
गटरींची.
अशा वेगवेगळ्या पद्धतीची नावाने ओळखले जाणारे आपलं धबधब्याचं पाणी असतं.
ते जाऊन बघ किती.
नाही जात नाही, अशा पद्धतीची वाल आहे. आपण थोडा रात्र व्हायची वाट बघतोय आणि मग तिकडं प्रस्थान करतोय.
एखाद्या समोरचा कोण बघेल ना तर म्हणाले इथं काहीतरी व्हायकल झाली. कुठं आहे इथलं?
शेकोटी पेटवलं मित्रांनो, मच्छर बिच्छर आहे ना त्यामुळं.
खाली आहे का मध्ये आहे? वर धरला ना.
हे आपलं इका भाऊ, जरा फ्लॅश लावू. इका भाऊ जरा फ्लॅश लावू. एका भाऊ एकदम सुरेल आवाजात अभंग बोलतात, एकदम आवाज खूपच छान आहे.
तुका बोल आपण बोल.
एक मिनिट, हा शनिवार आहे, एक मिनिट.
अभंग बोल, तुका अभंग बोल.
इका एक तुकावला म्हण, चल इका होऊन जाऊ दे.
हो जाऊन दे.
तुका म्हणे माझे कुठला म्हणशील तुला, कुठला
ये ना, त्याला माहिती ना, चालेल चांगली म्हणचल.
एक चाल म्हण ना कुठली तरी,
अरे इंस्टाग्रामला द्या ऑनलाईन.
असं जे पेटल.
बोल ना, लाजू नको.
ठीक आहे, बोल एक चाल. असा सर्वांनी बसा साईडला, मांडी घालून बसा बाई, बरं वाटे.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख,
हे याच्या बस.
आता
एका भाकरी फाटा नाही आम्ही आलो या नालीच्या ओल्यावरती खेकड्यांसाठी आणि आता रात्र होईपर्यंत खेकडे निघणार नाहीत म्हणून रात्र होऊन देतो आणि आम्ही आता टाइमपास करतोय.
बोल.
हे आमचे गावचे तरुण तडफदार कार्यकर्ते विकास चिकणे.
विकास चिकणे,
हा आता आपल्या त्याच्यात अंगामध्ये एवढी कला अशी खूप आहे की त्याला कुठलाही तुकाराम महाराज असो, ज्ञानेश्वर महाराज असो, मुक्ताई असो, अभंग कुठलाही तुम्ही बोला तो लिहू शकत नाही, पण एवढा कुठलाही अभंग सर्व त्याचा पाठ आहे.
कोसमवाडी गावचे अभंग
आता तो त्याची थोडा त्याची कला टाइमपास आमचा तो कला दाखवत आहे.
पाठ पण आहेत आणि अतिशय सुंदर आवाजात, सुरळ आवाजात बोलतो तो.
सूर त्यांचा सुंदर असा आहे. बोल तर विकास, विकास बोल.
एक तुकावला आपल्यासाठी तो म्हणणार आहे या रानामध्ये. ठीक आहे,
हॅला.
वर लाव.
हा एक तुकावला होऊन जाऊ. तुका म्हणे कुठला उगे
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीन, पाहिन श्रीमुख आवडीन, तुळशी गडा कासे पितांबर, तुळशी गडा कासे पितांबर, आवड निरंतर येती ध्यान, आवड निरंतर येती ध्यान.
अजून एक वरच्या आवाजातले का?
मोठ्या चढ्या आवाजात, चढ्या आवाजात, चढ्या आवाजात.
तुकावला की
वरच्या आवाजातला का तुमच्या हिशोबात?
तुका म्हणे माझे
हा,
हेती सर्व सुख, तुका म्हणे माझे हेती सर्व सुख, तुका म्हणे माझे हेती सर्व सुख, तुका म्हणे माझे हेती सर्व सुख, पाहिन मुख आवडीन, पाहिन मुख आवडीन, पाहिन मुख आवडीन, पाहिन मुख आवडीन, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर,
वा वा वा.
वा वा वा.
आवड निरंतर हेची ध्यान, आवड निरंतर हेची ध्यान, आवडली रतन हेची ध्यान, आवडली रतन हेची ध्यान, तुझ्या गळा कासे पितांबर,
वा. तुळशी हार गळा
आवडे
तुझ्या गळा कासे पितांबर,
संदेश आमचा इसको तू
तुझ्या गळा कासे पितांबर, तुझ्या गळा
आमच्या गावामध्ये याला जोड नाही.
वा
जर ताल नाल
कासे
वा वा,
सूर असेल तर एवढा सूर लावतो की
पितांबर.
एक नंबर.
त्याला कोणाचाही जोड नाही.
एक नंबर महाराज, एक नंबर. नाथखुळा रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण आहे.
मित्रांनो आता 8 वाजलेत आणि आपण आता नदीत उतरतोय. पकडायला दोघ जण आणि आई एका शेट, तिघ जण तयार आहेत.
काट्यापर्यंत
आणि ही अशी वाल, आपण वालामध्ये चाललोय.
येऊ दे जरा, येऊ दे जरा. काय दोन चार शब्द भेटेल ते घेऊ आपण. हे वाजून जातात.
मित्रांनो आपण जाता जाता उठ संदेश, तो बघा साप, साप आपल्याला दिसलाय.
बघितलं त्याला.
असे रानातले प्राणी रात्रीचे बाहेर निघतात, त्यामुळं कुठे जाताना पायात बुट, लांब पॅन्ट अशी घालून गेलं पाहिजे आणि सावधगिरी बाळगली पाहिजे, नाही तर असे जनावरं बाहेर निघलेले असतात, त्यामुळं काळजीने असं जावं लागतं. हे बघा मित्रांनो, आपलं मामांनी पहिलाच किरवा इथं पकडलाय. तुम्ही आण बॅग. संदेशराव तिथं, हा, आणि संदेशरावांनी पण एक बघितला आहे. ह्या इथं या किरवा आहे.
कुठं आहे? दाखव दाखव. ये ये. हा थांब. याला सोडतो काय? बॅटरी धर, बॅटरी धर.
धर.
तिथे काठी काम त्यांना.
घाल गाडी,
मित्रांनो, तो बघा किरवा
घाल गाडी.
म्हणजे खेकडा तिथं लपलाय दगडीखाली.
मारता नाही,
दगड उलटल काय?
दगड उलट आलं पण फिरवा येणार नाही. हा इथं येऊ का?
आला आला, खाली आला, खाली आला, खाली आला.
टाको सुद्धा खाली जाय, खाली भेटी टाका.
ह्या बघा आला.
पिशवी घे, धर पिशवी, पिशवी लगेच धर.
बरं
भेटी दे, पिशवी.
इका शेड बघा, गाडा यंगून चाललेत वर. आता आपल्याला मोबाईल ठेवायला लागेल. एवढा सगळ्यात मोठा घावला होता.
संदेश दाखव तुझ्या हातात.
हा बघ, हा बघ, हा बघितलास केवढा?
संदेशच्या हातात 3 आहेत.
मग धावू नको, असते असते चल.
बघू बघू त्या पिशवीत बघा. वाल्याच्या सुरुवातीला आपल्याला एवढी भेटलेत
ते हातातलं चल चल चल.
सुरुवातीलाच. हा इकडं संदेश जमवतोय. तर चला पुढे आपण, तिकडं मामा गेलेत.
हे दोन
चला, असे कितीतरी टप्पे चढून वरती आलोय मित्रांनो. खेकडी खेकडी सोपी नसतात. ते बघा तिथं आमच्या गडी हे काडा यांगतायत. शिवाजी महाराजांचे मावळे एकेकाळी असेच कडे यंगून दुश्मनांचे कोट्यात घुसून दुश्मनांना खतम करत होते. काहीसे तसेच. चला इका शेट. अशा पद्धतीने किरवे काढतात. हे कोणाच्या ते दोघ जण त्या वाल्याने गेले.
संदेश गेला तिकडे ना? संदेश सावकीत जा रे. घ्या घ्या घ्या. खाली.
हा?
हा. हाय
हो.
काय मित्रांनो, एक बाहेर सुट्टा एवढा मोठा भविष्य आहे बघा.
आता दाखवा, नीट दाखवा.
आम्हाला एक नंबर आंगडा बघा, अख्ख्या बॅगेत पुरतो एवढा आहे.
सगळ्यात मोठा आहे वाटतं.
ठीक आहे ना बघा, एवढं पिंडी भेटताय का?
खेकडी दाबात भेटतात मित्रांनो. अर्धी पिशवी भरलेली आहे. आपल्याला विचार आहे फुल फुल भरायचे आणि घरी जायचे, उद्या पुण्याला न्यायचे.
बघा बघा क्या
काका मित्रांनो, थेंबे थेंबे तळे साचे. हा बघा बघा बघा, दुसरा तळ्यात एक मासा आला. बहीण कुठेतरी पळाला.
छत्री तोडा.
कुठं आहे?
हे बघा, गेला त्या खाली.
त्यावर जाऊ दे.
बारीक आहे, बारीक किरवी घेत नाही आम्ही, म्हणून त्याला सोडून दिला मित्रांनो.
पिशवी आली बघ, पिशवी आली बघ.
हो पिशवी बघितले पण. थेंबे थेंबे तळे साचे.
पिशवीला पील मारू नको, असा आला
असे कातलाला चिपकलेले पण असतात मित्रांनो.
आता पाऊस पडतोय ना, म्हणून पिशवी आली आता गेली ना.
धुकटीचं वातावरण झालंय मित्रांनो, धुकट आले. आणि किरवी बघा कशी वरडतात, आवाज बघा त्यांचा.
अजून जो उन्हाळा ना
मित्रांनो हे बघा, आपल्याला खुपटे भेटलेत. तुमच्याकडे काय म्हणतात काय माहिती, आमच्याकडे याची भाजी केली जाते. खुबे म्हणतात, खुपटे म्हणतात. हे बघा भरपूर आहेत, याची सर्वांची भाजी केली जाते. ह्या आतमधला गर काढला जातो आणि ते एकदम मस्त उकडून त्याची चांगली चविष्ट भाजी होते.
हे एवढं खाय गेलो हे भेटू आता भारी.
एक नंबर भाजी लागते याची. या पूर्ण कातलाला खुबेत खुपटेत, तुमच्या भाषेत काय म्हणतात, तुमच्या गावाकडं काय म्हणतात ते कमेंट करून मला कळवा.
नाही, कुठं आहे
आपण खेकडी पकडून हे बघा, एवढे पाहू शकता तुम्ही, एवढी पिशवी भरून खेकडी नेतोय. भेटलेले आहेत आपल्याला एवढी पिशवी भरून. दम लागलाय पण काय,
नंतर घरी गेलो बघू मला.
नंतर घरी गेलो तुम्हाला दाखवतो. चला मित्रांनो, आपण
प्रेम
खेकडी घेऊन शेवटी घरी आलेलो आहे.
प्रेम दादा, ए दादा,
अरे कदम लागलाय, लय बेकार दम लागला आता. पाय पण दुखायला लागला.
मित्रांनो, आपल्याला एवढी खेकडी भेटलीत बघा, परवापेक्षा जास्त आणि मोठी.
पैसे काढ म्हणजे
वरती आला, वरती आला. आपण ह्या फडक्यामध्ये अशी गुंडाळून त्यांना व्यवस्थित.
इकडे इकडे
हा बघा, हा मोठा आहे, हा भविष्य आहे.
तोच बांधायचा
हे मोठा
हा बघा,
धरा लगेच जाईल बाहेर येते ना. आबा आला बाहेर बाबा. धर धर, हवा हवा, याला धर, याला धर.
सुने सुने.
आतून टाकली पिशवी धर, आतून टाकली पिशवी धर.
हा मित्रांनो बघा कसा किरवा असतो, याला म्हणतात चिंबुरी खेकडा.
केवढा आहे ना हा, केवढा आहे बघा.
आणि त्याला आपण ह्या फडक्यामध्ये गुंडाळणार.
मोठा कसा आहे ना, ए कसा मोठा द्यायचे बारका नको बांध.
हे बघा, हे एवढे आहेत.
या मोठा, या मोठा
आणि आई आपले ह्याच्यावर हे ठेवलेस का काय?
काढतोय.
नाही त्याच्या आंगडी आतमध्ये घ्या मामा.
हे बघा, एवढी कालची परवाची आहेत, आपले आहेत सर्व, ह्याच्यात पण आहेत.
6 दिवस आम्हाला बांधून ठेवले होती मोठी.
आणि ही आणि ही एवढे आपल्याला खेकडे भेटलेले आहेत. बघू सुन्या जरा काढ आपण मध्ये.
एक एक काढून द्याल काय तुम्ही मला स्वप्न?
मला नको.
हे बघा
एक एक दे चांगला, इकडे दे खाली.
दा तू दे त्या व्हिडिओ दे, मी काढतो.
आता तू पण तिथं आता.
बस झालं.
हे बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आपण गुंडाळलेलं आहे का कापडामध्ये ती खिरवी खेकडी अशी उचलायची, इथं ठेवायची याच्या खाली आणि वरतून फडका असा गुंडलायचा.
आता पुण्याला उद्या निघणार आहे, पुण्याला घेऊन जाण्यासाठी.
उद्या पुण्याला निघायचे, पुण्याला नेण्यासाठी अशा पद्धतीने ही गुंडाळली की त्यांना काही होत नाही आणि मरत पण नाहीत. नाही तर असं पिशवीतून नेली ना तुम्ही की बघा खाली बघा किती मेलेली आहेत, अशी मारतात एकमेकांना ती. त्यामुळं हे असे आयडिया लावायची.
अहो ही बारकी नको.
हे बघा, हे गुंडाळून ठेवले, याच्यात 4 आहेत, याच्या आता 2 गुंडाळले.
अरे हो, पण ते ह्याच्यात हे बारका फडकायला म्हणून बारक्यात बांधायचे.